उपाध्यक्ष आदरणीय यादव साहेब, आदरणीय पटवर्धन साहेब, गिर साहेब, बँकेचे महाव्यवस्थापक, सर्व संचालक, अधिकारी, कर्मचारी, बंधू आणि भगिनी. खरं तर जाधव साहेबांना असं सांगायचं होतं की मी वेळेत पोहोचलो त्याबद्दल धन्यवाद, पण त्यांनी सांगताना परभणी मार्गे सांगितलं, परभणी मार्गे मी आलो, पण तिकडे असताना तरी वेळेत यावं अशी तुमची इच्छा होती. पण आज मी ठरवलेलंच होतं, काही जरी झालं, म्हणजे मला सकाळी असं अधिकाऱ्यांनी सांगितलं की आता वेदर प्रॉब्लेम होऊ शकतो. मी म्हटलं वेदर प्रॉब्लेम जर झाला तर चोरगे सर मला प्रॉब्लेम करू शकतात, त्याच्यामुळं काही करून मला रत्नागिरीमध्ये पोहोचायचं आहे. आणि ही आदरयुक्त दहशत असल्यामुळे चोरगे सर मी या ठिकाणी आलो, माझा आपण सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि बँकेच्या बाबतीमध्ये आता ही बँक मला असं वाटतं की राज्य स्तरावर मानांकन, देश पातळीवर मानांकन, त्याच्यापेक्षा जागतिक पातळीवर रत्नागिरी जिल्हा बँकेचं नाव झालं याचा अभिमान आम्हाला सगळ्यांना. आता सर मला सांगत होते की 30% डिव्हिडंड देणारी जगातली पहिली बँक जर कुठची असेल तर ती माझी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. त्याबद्दल मला खरोखरच आपल्या सगळ्यांबद्दल अभिमान आहे. आणि मी एक पथ्य पाळलेलं आहे, चोरगे सर ते जाहीरपणानं सांगतील की चोरगे सर ज्या दिवशी या बँकेचे अध्यक्ष झाले त्या दिवसापासून कर्जामध्ये कपात करा, व्याजामध्ये सूट द्या असा एकही फोन मी चोरगे सरांना केला नाही. आणि फोन करून फुकट घालवण्यापेक्षा न सांगितलेलं बरं, कारण ते बँकेच्या हितासाठी आहे. आणि चोरगे सरांनी जे निर्णय घेतले, मी अभिमानानं सांगतो की चोरगे सरांनी जे निर्णय घेतले त्याचमुळे ही बँक जागतिक पातळीवर नाव लौकिक कमवू शकली, त्याचा अभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. मी अनेक वेळा काही माझं जर बँकेमधलं काम असेल तर जाधव साहेबांना सांगतो, कधी कधी गजा पाटलांना सांगतो, कधी कधी रामभाऊंना सांगतो. पण काम सांगितल्यानंतर ते मला पहिलं सांगतात की आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही चोरगे सरांना सांगा. मला असं वाटतं की हा आदर जो आहे हा अतिशय महत्वाचा आहे. अनेक बँका मी आता महाराष्ट्रामध्ये बघतो, म्हणजे ज्या जिल्ह्यातनं मी आता आलो त्या जिल्ह्यातल्या बँकेची परिस्थिती काय आहे हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक जिल्हा बँक या वैयक्तिक पातळीवर काही लोक हाताळतात आणि म्हणून त्याची प्रचिती ती बँक बंद पडण्यामध्ये येते किंवा NPA होण्यामध्ये होते. पण रत्नागिरी जिल्हा बँक ही अशी एक जिल्हा बँक आहे की ज्याचा आदर्श नॅशनलाइज बँकेनं सुद्धा घेतला पाहिजे. पण सर, मला आपल्याला एक विनंती करायची आहे की ज्या विभागाचा मी मंत्री आहे, उद्योग विभागाचा, त्या उद्योग विभागामार्फत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना, क्रांतिकारी योजना राबवली जाते. 5 वर्षाचा जर आलेख आपण बघितला तर मागच्या 3 वर्षामध्ये 3 वर्षाचे मिळून आम्ही फक्त 7,000 उद्योजक बनवण्यामध्ये यशस्वी झालो होतो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी जेव्हा राज्याचा उद्योगमंत्री झालो आणि विशेषतः माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मला सांगितले की या योजनेमध्ये फार मोठं युवकांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं पोटेन्शियल आहे. आम्ही ती चळवळ म्हणून राबवली आणि मला सांगताना आनंद होतोय की 3 वर्षामध्ये 7,000, आम्ही 2 वर्षामध्ये 32,000 युवक आणि युवती स्वतःच्या पायावर उभं करणाऱ्या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं. तर तोच धागा पकडून मला सांगायचं की ती योजना जी आहे ती दत्तक म्हणून रत्नागिरी जिल्ह्यासाठी जर जिल्हा बँकेने घेतली, शासन राबवते, तर त्याच्यामुळे कर्जाचं रूपांतर हे जास्त प्रमाणात आपण वाटप केलं आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आपण आणली तर फार मोठ्या युवकांचं आणि युवतींचं भलं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होऊ शकतं. तर फार मोठ्या युवकांचं आणि युवतींचं भलं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होऊ शकतं. कदाचित 2-4 दिवसांना त्याचं लिमिट देखील आम्ही वाढवणार आहोत. सर्व्हिस सेक्टरमध्ये आम्ही 20 लाखाचं 50 लाख करणार आहोत. त्या 50 लाखाला 35% सबसिडी मिळणार आहे आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जे 50 लाख आहे ते आम्ही 1 कोटी करणार आहोत, त्याचे 35% तुम्हाला सबसिडी म्हणून मिळणार आहे. तर अशी योजना जर आपण चांगल्या पद्धतीने राबवली, विश्वकर्मासारखी योजना आहे, ही शासनाची योजना आहे, खादी ग्रामोद्योगच्या आमच्या काही योजना नव्यानं आम्ही आणलेल्या आहेत. ह्या योजना पालक म्हणून जर रत्नागिरी जिल्हा बँकेनं राबवल्या तर आम्हाला बाकीच्या जिल्हा बँकना हे मॉडेल म्हणून दाखवता येईल की रत्नागिरी जिल्हा बँक कशा पद्धतीने शासनाच्या योजना राबवतं आणि त्याच्यामुळे शासनाला कसा फायदा होतो. आणि हे करत असताना चोरगे सर हा देखील मी शब्द देतो की इथला कार्यक्रम झाल्यानंतर मी जिल्हाधिकाऱ्यांशी स्पष्ट बोलेन आणि जास्तीत जास्त ज्या काही ऑफिसेसचे अकाउंट आपल्याकडे पाहिजे ते देण्याचा या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी नक्की प्रयत्न करेन. कारण शेवटी आपली बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जर शासनाचे पैसे जे आम्ही दुसऱ्या बँकांमध्ये ठेवतो ते जर तुमच्या बँकेमध्ये आम्हाला ठेवायला लागणार असतील तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की काय फार मोठं कसब आहे असं वाटत नाही. तो देखील निर्णय पालकमंत्री या नात्यानं माझ्याकडनं घेतला जाईल. खरं तर सरांचं नाव डॉक्टर तानाजीराव चोरगे असं आहे. हल्ली मला पण डॉक्टर म्हणतात, हे तुम्ही बोलला नाही, असं बोलवायचं आणि कमीपणा करायचं हे जाधव साहेबांचं आहे. तर माझ्या नावासमोर सुद्धा डॉक्टर आहे, तो कसला आहे काय आहे नंतर जाऊ दे, पण डॉक्टर आहे. सरांनी डॉक्टरेट मिळून ते डॉक्टर झाले. आम्हाला कदाचित कोणीतरी नाईलाजाने दिलं असेल पण डॉक्टर आम्हाला केलंय. पण ह्या सगळ्या बाबतीमध्ये मी सरांचा एकच किस्सा सांगतो. डॉक्टर मी हा उल्लेख का केला सर, काल आमची एक बैठक झाली, माझ्याकडे मराठी भाषा देखील आहे आणि उद्यापासून छत्रपती संभाजीनगरला वाळूजमध्ये एक ग्रामीण साहित्याचं साहित्य संमेलन सुरू होतं आणि त्याचं उद्घाटनाला खरं मी जाणार होतो. काल मला तिथं जे अनेक लोक भेटले, अनेक साहित्यिक भेटले ग्रामीण भागातले, आणि त्याच्यामध्ये गंमत अशी झाली की ज्यांना मी बिंदा करंदीकर पुरस्कार दिला त्यांचं निधन परवा सकाळी झालं आणि त्या सगळ्या अडचणीतही सगळी मंडळी मला भेटायला आली होती. तरी त्यांनी मला आवर्जून सांगितलं की शेतकरी ग्रामीण साहित्य संमेलन जे मराठी भाषेतनं घेतलं जातं, जे आज वाळूजला आहे, ते कोकण मराठी साहित्य परिषद मार्फत. आबा ऐका, तुमची संमेलन असतात त्यात एक संमेलन ऍड करा, कारण ती आमची ब्रांच आहे. आबा ज्या त्याचे अध्यक्ष आहेत कीर साहेब, ते नंतर मला कळलं की आम्ही त्याच्यामध्ये आहोत, आम्ही तुमचे पालक आहोत, मराठी भाषा, बरोबर आहे ना? तर मराठवाडा मराठी साहित्य परिषदेने एक अतिशय चांगलं साहित्य संमेलन घेतलं आणि तिथल्या मला अनेक लोकांनी सांगितलं की तसं साहित्य संमेलन शेतकरी ग्रामीण साहित्य संमेलन म्हणून तुम्ही रत्नागिरीमध्ये घ्यावं आणि त्या संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगेना करावं असं काल. आणि तुमचे सगळे मित्र आहेत, मी नावानंतर घेतो, पण मला सांगण्याचा मुद्दा काय की बँकमध्ये सहकार चालवत असताना साहित्यामध्ये देखील आणि ग्रामीण साहित्यामध्ये देखील अतिशय चांगलं काम चोरगे सरांनी केलंय, म्हणून त्यांच्यासमोर डाव लागलेला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचं साहित्य संमेलन चोरगे सर खरंच तुम्ही पुढाकार घ्या. आणि इतकं चांगल्या पद्धतीनं ग्रामीण साहित्य आपण करतोय, त्या ग्रामीण साहित्यामध्ये आपल्या जिल्ह्यातली व्यक्ती जर पुढे येणार असेल आणि त्याचं नेतृत्व करणार असेल तर आमचा अख्खा विभाग तुमच्यासोबत आहे. 21, 22, 23 तारखेला अखिल भारतीय मराठी संमेलन कीर साहेब दिल्लीमध्ये, आम्ही काल दिल्लीमध्ये होतो परवा, शरद पवार साहेब त्याचे स्वागताध्यक्ष आहेत. स्वागताध्यक्ष म्हणून त्यांना भेटायला गेलो, इकडे ब्रेकिंग सुरू झाली की उदय सामंत काय करतो, त्यामुळे हल्ली काय चाललंय तेच मला कळत नाही. त्याच्या अगोदर आमचे संजय राऊत साहेब शरद पवारांबद्दल स्वागताध्यक्ष म्हणून बोलून गेले होते, त्याच्यानंतर मी तिथं गेलो, त्याच्यामुळे अजूनच चर्चेला उत आला. पण शरद पवार साहेबांनी देखील सांगितले की शरद पवार साहेबांनी एक संकल्पना मांडली की सर आपल्या ह्या राजकारण बाजूला होते, या संमेलनाला 1200 साहित्यिक हे ट्रेननं जात आहेत. आणि मला साहेब म्हणले की ह्याच्यात काय करता येईल, तर म्हटलं साहेब बघा तुम्ही स्वागताध्यक्ष परवानगी असेल तर देशातलं पहिलं रेल्वेतलं साहित्य संमेलन आपण या 30 तासामध्ये करू. साहेबांनी काल त्याला NOC दिली आणि देशातलं नाही जगातलं पहिलं रेल्वेतलं साहित्य संमेलन हे आपण रेल्वेमध्ये करतो. आणि त्या संमेलनाचं देखील सर मी तुम्हाला निमंत्रण देतो, कीर साहेब तुम्हाला पण निमंत्रण देतो, जेवढे जेवढे साहित्यिक आहेत त्यांना देखील निमंत्रण देतो. आबा तुम्ही पण आता साहित्यिक झालेले आहेत, तुम्ही पण त्या कार्यक्रमाला या. त्याच्यामुळे मला सांगण्याचा उद्देश आहे की बँक चालवणं एवढंच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपले अध्यक्ष काम करत नाहीत, तर त्यांनी साहित्यामध्ये देखील काम केलेलं आहे. जोपर्यंत माझ्याकडे उद्योग विभाग होता त्यावेळी डॉक्टर तानाजीराव चोरगे साहेबांबद्दल मला फक्त ते बँकेचे अध्यक्ष आहेत एवढं माहित होतं, परंतु काल परवा ज्यावेळी ग्रामीण साहित्याच्या माझ्या बैठका झाल्या त्या आवर्जून आदरानं आपल्या अध्यक्षांचं नाव ग्रामीण साहित्यामध्ये देखील आदरानं घेतलं जातं, हा देखील अभिमान आपल्या सगळ्या मंडळींना असला पाहिजे आणि म्हणून त्याचा उल्लेख केला. बँक तर चोरगे सर तुमच्या ताब्यामध्ये आहे, मी अनेक वेळा सांगितलं, आज देखील पुन्हा एकदा पालकमंत्री म्हणून सांगतो, या बँकेच्या बाबतीमध्ये जे काय तुम्ही निर्णय घ्याल त्यासोबत Uday Samant आहे.
भले मला उद्या पक्षानं सांगितलं अजून काहीतरी वेगळं करायचं आहे, तरी सुद्धा पक्षाला मी कन्व्हिन्स करेन आणि सांगेन की जी बँक जागतिक पातळीवर नेणाऱ्या व्यक्तीबरोबर आम्ही राहणार, याच्यामध्ये पक्षाचा अभिनिवेश देखील आपण आणू नका. ही देखील भूमिका आज मी या ठिकाणी घेतो. पण पटवर्धन साहेब, आपण देखील आपण सगळ्यांना सांगितलं पाहिजे, काही नवीन देखील सहकार क्षेत्रातली मंडळी आता पुढे येत आहेत, किती सहकार त्यांना माहिती आहे मला माहित नाही, पण अशा सहकार क्षेत्रामध्ये आपण राजकीय कुठेही पक्ष आणू नये ही माझ्यासारख्याची भूमिका आहे. आणि मग पॅनल केल्यानंतर काय होतं याचा अनुभव बाबाजीराव सगळ्यांना झालेला आहे. पण जे पॅनल तुम्ही कराल चोरगे सर, आज पुन्हा एकदा जाहीरपणे शब्द देतो की जे पॅनल तुम्ही कराल त्या पॅनल बरोबर उदय सामंत आणि उदय सामंत बरोबर असलेले सगळे असतील. आणि शेवटी आम्हाला याच्यातनं चांगलं काहीतरी घडवायचं आहे आणि जे तुम्ही चांगलं घडवलंय ते आम्हाला सगळ्यांना म्हणून टिकवायचं आहे. आणि म्हणून सत्काराच्या निमित्तानं हा शब्द देतो की बँक ज्या पद्धतीनं उभी राहिली, ज्या पद्धतीनं जागतिक पातळीवर आज काम करते, त्याच्यामध्ये आम्हाला कोणालाही हस्तक्षेप करायचा नाही. जाधव साहेब म्हणाले की बँक तुमची आहे, बँक आमची जरी असली तरी आम्हाला हस्तक्षेप करायचा नाही. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी जर ठरवलं की बँक आहे तशी सुस्थितीमध्ये चालवायची असेल तर काही नियम आपल्याला सगळ्यांनाच पाळून घ्यावे लागतील. ज्यावेळी माझ्याकडे काही लोक येतात, जिल्हा बँकेमधल्या मॅनेजरला फोन करा, त्याच्याकडे बघ याला मुदत वाढ दे, हा नॅशनलाइज बँकेमध्ये करतो, थोडीफार तिकडे पण करतो, पण जिल्हा बँकेमध्ये जे अतिशय नियमामध्ये चाललेलं सगळ्या गोष्टी आहेत त्याला कुठेतरी माझ्या फोननं छेद जावा ही भूमिका घेऊन मी कधीही असल्या उपद्व्यापामध्ये पडत नाही आणि भविष्यामध्ये पडणार देखील नाही. कारण शेवटी बँक ज्या पद्धतीनं उभी राहिलेली आहे त्याचं सगळं श्रेय जसं तानाजीराव चोरगे सरांना जातं तसं तानाजीराव चोरगे सरांवर विश्वास ठेवलेल्या सगळ्या सभासदांना देखील जातं. आणि म्हणून सभासदांच्या विश्वासाला तडा आम्ही राज्यकर्त्यांना देऊ नये हे माझ्यासारखा कार्यकर्त्याचं एक मत आहे आणि म्हणून त्या भानगडीतच मी पडत नाही. त्याच्यामुळे आजचा माझा सत्कार हा नक्कीच सर तुम्ही केला त्याबद्दल मी तुमचा जाहीरपणानं आभारी आहे. सरांनी मला आल्या आल्या विचारलं की यायला म्हणजे तारीख द्यायला उशीर का झाला. सर मी तुम्हाला अगदी 100% सांगतो, राग बीग तर माझ्याकडे नाहीच. जे मला माहिती आहेत माझ्या विरोधात करतात त्यांच्यावर पण मी किती रागावलो नाही. तर ही तर माझी बँक आहे, तुम्ही तर मला आशीर्वाद राजकीय जीवनामध्ये अगदी लहानपणापासून दिलेले आहेत, त्याच्यामुळे तुमच्या कुणावरही रागवण्याचा प्रश्न आहे. तर रामभाऊ तर गेले 8 दिवस जपच करत होते की कधी कार्यक्रमाला यायचं, कधी कार्यक्रमाला यायचं. त्यामुळे सगळी मंडळी माझ्या कुटुंबातली आहेत, माझ्या जीवाभावाची आहेत आणि खऱ्या अर्थाने माझ्या घरचा सत्कार समजतो. आज जो माझा आपण सत्कार केला त्याबद्दल मनापासून सर मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि भविष्यात या बँकेच्या हितासाठी पालकमंत्री म्हणून नाही तर तुमचा एक सहकारी म्हणून मी तुमच्या सोबत आहे एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.